रामकृष्ण हरे. सज्जन हो, शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठावर अभंग विवेचन आपण करत आहोत आणि आजचा अभंग आहे एकोणीसावा. नाथ महाराज म्हणतात, परिमळ गेलिया ओस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश, हाचे अनुताप घेवोनी सावध, काहीतरी बोध करी मना, एक तास उरला खटवांग रायासे. भाग्यदशा कैसी प्राप्त झाली, सापडला हरितयाला साधनी, एका जनार्दनी हरि बोला हरि बोला. विवेचन. नाथ महाराज म्हणतात, परिमळ गेलिया ओस फुल देठी, फुलातला सुगंध निघून गेला की ते फूल कुचमून जातं, ओस होतं. ते देठामध्ये फूल असतं पण ते कुचमून जातं, सुकतं. आयुष्या शेवटी देह तैसा, आयुष्य संपलं ना आणि प्राण एकदा निघून गेला की मनुष्य प्रेत होतो. प्र अधिक इत बरोबर प्रेत, म्हणजे पंच प्राण जे आहेत ना त्यातला जो प्राणवायू आहे, प्राण अपान व्यान उदान पाचवा तो समान, तर प्राणवायू निघून गेला की मनुष्य प्रेत होतो आणि तो शरीर असं कुचमून जातं, काळं पडतं आणि खलास होतं ते. त्या फुलाप्रमाणे उदाहरण दिले. तेव्हा आयुष्या शेवटी देह तैसा, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. काळ म्हणजे स्वर्गातला जो यम आहे टोणग्यावर बसून जीवाला धरून तो पाप पुण्य भोगण्यासाठी वर नेतो तो काळ. आणि दुसरा काळ असा आहे की तुमचं आयुष्य ठरलेल्या काळामध्ये समाप्त होणार. काळ म्हणजे वेळ, तो संपला की तुम्ही संपले आणि मग तुम्ही तुमच्या कर्माप्रमाणे पुढच्या जन्मात जाता, असा याचा तात्विक अर्थ आहे.
हाची अनुताप घेवोने सावध, म्हणजे काळ आपले टपून बसलेला आहे. जैसा का उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत असे. टपकीने जसा तो मांजर बोका असला ना, तो उंदराला पकडतो ना, तसा काळ केव्हा उचलीला आपल्याला सांगता येत नाही. हाच अनुताप घेऊन सावध राहा नाथ महाराज म्हणतात. आणि काहीतरी बोध करी मना, मनाला काहीतरी बोध कर. मनोबोध नावाचा एक ग्रंथच आहे आणि समर्थ रामदास स्वामींनी तर मनाचे श्लोक हा एक स्वतंत्र लहानसा ग्रंथ काढलेला आहे. तो सगळा मनाला बोध केलेला आहे. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, मना त्याला सज्जन म्हटलंय आणि त्याचं वर्णन केलेलं आहे. तेव्हा मनाला बोध कर असं नाथ महाराज म्हणतात. कारण मनाला बोध झाला ना की परमार्थ हा बोध होण्याचा आहे. एकदा का बोध झाला की त्याच क्षणी उद्धार त्याचा होतो. आणि काहीतरी बोध मनाला कर. आणि तसा जर बोध झाला तर एक तास उरला खटवांग रायासे, प्रभू रामचंद्राच्या वंशातले खटवांग राया राजा, मोठा सम्राट राजा तो, चक्रवर्ती राजा, पण त्याला चाहूल लागली मरणाची, एका तासात त्याचा उद्धार झाला. भाग्यदशा कैशी प्राप्त झाले, भाग्यदशा म्हणजे एका तासात उद्धार त्याचा झाला, कारण त्याला अनुताप झाला, बोध झाला मनाला की बस त्याचा उद्धार होतो. सापडला हरी तयाच्या साधनी, त्याने जे साधन केलं ना, साधनाचे अनेक प्रकार आहेत, पण असं काय एक साधन आहे ना की ते केल्याबरोबर उद्धार होतो. तो एक तासामध्ये त्या खटवांगऱ्याचा उद्धार झाला. कशाने? सापडला हरी तयाच्या साधनी, एका जनार्दनी हरी बोला. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात हरी बोला. तात्पर्य काय, उद्धारासाठी फार दिवस लागत नाहीत. जेव्हा मरणाची चाहूल लागली तर परीक्षिती राजाला सात दिवसात मोक्ष झाला, त्याचा उद्धार झाला. एक तासात खटवांग राजाचा उद्धार झाला. आणि माऊली तर असं लिहिते हरिपाठामध्ये, हां, एका क्षणात सुद्धा तुमचा उद्धार होऊ शकतो. तेव्हा हरिपाठामध्ये पहिलं चरण आहे की एक तास एका हरीच्या एका क्षणामध्ये हरीचा नाव घेतलं की उद्धार होणार. देवाची ये द्वारी, सुरुवात अशी आहे, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, एका क्षणात सुद्धा उद्धार होतो असं माऊलीने सांगितलंय.
कसा उद्धार होत? नुसता उद्धार नाही तर तेणे मुक्ते चारी साधियल्या. कशाने? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पण ते किती एकाग्रता, एकाग्र चित्ताने ते व्हायला हवं. असं जर झालं तर एका क्षणात सुद्धा उद्धार होतो. म्हणजे इथे तीन उदाहरण सांगितले. एक सात दिवसात होतो परीक्षिती, खटवांग राजा एका तासामध्ये, आणि माऊली म्हणते की देवाच्या द्वारामध्ये जर तुम्ही एकाग्र चित्त करून त्या टोकावर गेले लगेच तुमचा उद्धार होणार एका क्षणात. थोडे आहे थोडे आहे चित्त सहाय्य झाली. अगदी थोडं आहे. कशा कधी थोडं आहे? चित्त सहाय्य झालं की त्या क्षणात सुद्धा उद्धार होतो, फार वेळ लागत नाही. संत कबीराचा एक दोहा फार उत्तम आहे, त्याचे एक चरण पाहूया, कारण या विषयाला लागून ते आलेलं आहे. अब तुम कब स्मरोगे राम, अब तुम कब स्मरोगे राम. कबीरजी कहते हैं, अरे तू आता राम कधी म्हणणार? हं? बालपण मो खेल गमाया, बालपण मो खेल गमाया, तरुणपण मो काम, अब तुम कब स्मरोगे राम. कधी कधी राम घेणार? हा कधी घेणार? अरे बाबा तुला दोनच दिवस आहेत. जीवडा दो दिन का मेहमान. जीव जीव आहे ना, एक दिवस येतो आणि एक दिवस जातो, गेला जीव. जीवन म्हणजे येणारा एक दिवस आणि जाणारा एक. जीवडा दो दिन का मेहमान, अब तुम कब स्मरोगे राम. हाच बोध घेऊन सावध राहा असं नाथ महाराजांनी अभंगात म्हटले. त्याला अनुसरून हा अभंग फार मार्मिक उद्बोधक आहे. त्याच्यावर केव्हा तरी एखादा व्हिडिओच आपण करूया. सांगायचं तात्पर्य असं की परिमळ गेल्या ओस फुल दिठी या अभंगामध्ये नाथ महाराजांना या जगाचं क्षणभंगुरत्व, देहादी पदार्थाचं क्षणभंगुरत्व सांगायचं आहे, सावध करायचं आहे आणि भगवत प्राप्तीची तातडी करा, करावी तातडी परमार्थाची असं नाथ महाराजांना म्हणायचं आहे. हा संत संगती धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. सज्जन हो, तातडी करा, कारण केव्हा काळ आपल्याला उचलेल सांगता येत नाही. त्याच्या अगोदर आपण सावध झालं पाहिजे असा सांगणारा हा अभंग आहे. हा अभंग इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.